वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या गुन्हेगाराला थेट इशारा. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या गुन्हेगाराला थेट इशारा देण्यात आला. जर गुन्हेगाराने रील्स, दहशत निर्माण करणे, मद्यप्राशन करून दंगा फसाद करणे, कुठल्याही प्रकारचा गुन्हा करताना सापडल्यास थेट कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
नाशिक ग्रामीण पोलीस गुन्हेगाराच्या विरोधात सध्या मोहीम सुरू केलेली आहे. गुन्हेगार आपली दहशत बसवण्यासाठी वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून लोकांच्या मनावर राज्य करू पाहत आहेत, परंतु हीच गोष्ट त्यांना जेलमध्ये घालू शकते. कायद्याने या सर्वांवर कारवाई सध्या सुरू आहे. जे कोणी कायदा मोडेल त्याच्याविरुद्ध पूर्ण जिल्ह्यामध्ये सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही मुलांनी दहशत पसरवण्यासाठी कुठल्याही चुकीचं कार्य करू नये किंवा एखादं वेपन घेऊन सार्वजनिक ठिकाणी सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नये. त्या त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबियासाठी, सर्वांसाठी धोकादायक असतील. याच्यामुळे लोकांच्या मनामधली दहशत जी आहे ती तर पसरणार नाही, परंतु त्याच गावामध्ये तुमची इज्जत निश्चितपणे जाईल. अशा कोणत्याही गोष्टी करू नका. सर्वांसाठी हे नम्र आव्हान आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.